रजवी इधर आओ, रजवी आ गया
तो पीछे आओ ना यार.
काय भेट झाली का पोलीस आयुक्तांसोबत तुमची आणि काय नेमकं मागणी होती, काय निवेदन दिलं तुम्ही?
पोलीस आयुक्त साहेबांनी आम्हाला 1:30 वाजताची वेळ दिली होती. पोलीस आयुक्ताची भेट झाली. पोलीस आयुक्तांनी शांतपणे आमचं ऐकून घेतलं. ह्या शहरामधले महाराष्ट्राचे जो समाज आहे, गुण्यागोविंदाने नांदत आहे, सगळं गंगा जमुनी संस्कृतीचा समाज आहे, शाहू आंबेडकराचा हे महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये अशा महाराजांनी समाजामध्ये तेढ निर्माण करून गालबोट लावू नये म्हणून अशा आम्ही पोलीस कमिशनर साहेब त्यांना निर्देश आणून दिले. त्यांना राष्ट्रीय सुरक्षाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
काल जर पाहिलं आपण तर म्हणजे एवढी सगळे मुस्लिम बांधवांच्या भावना दुखल्या, कुठेतरी सगळे वातावरण ताईट, त्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी महाराजांची भेट घेतली, त्यांचं कौतुक केलं.
हा मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे, कोणाची भेट घ्यावं कोणाची नाही भेट घ्यावं तर त्यांचा त्याचा प्रश्न पण असू दे. आमचं म्हणणं असं आहे की एका समाजाची भावना दुखत आहे, त्या समाजाचा सर्वोच्च स्थान असलेला आमचे नबी मोहम्मद सल्लल्लाहु पैगंबर आहे, या पैगंबराच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे तर सगळ्या मुस्लिम समाजाची मोठ्या धार्मिक लोकांची सगळी भावना दुसलेली आहे. अशा वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी भेटू नये अशी आमची इच्छा होती.
शरद पवारांनी काय सांगितलं का दिवसापूर्वीच की दंगलीचं वातावरण सगळं निर्माण होत आहे आणि काल नाशिकमध्ये जर पाहिलं तर हिंदू मुस्लिम त्याकडे दगडफेक झाली मोठ्या प्रमाणात, त्याच्यामध्ये त्या प्रकरणाकडे कसं बघता?
नाही, हे महाराष्ट्रामध्ये आता इलेक्शन आहे, जे काही दंगलखोर आहे, जे काही कोणत्या समाजाचे दंगलखोर आहे, मुसलमानचे असो दलित समाजाचे असो किंवा कोणी हिंदू समाजाचे असो, जे दंगलखोर आहे त्यांनी पोलिसांनी त्याच्यावर लक्ष ठेवण्यात यावे आणि ताबडतोब त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.